मग तुम्ही काय फक्त त्या मुलासाठी मुलासाठीच का जीव तोडून पैसे जमा करून ठेवणं, मुलासाठी गोळा करून ठेवणं आणि मुलांनी आपल्या संग त्याच्या मतलबापुरतं येणं, पैसे देणं, याच्यासाठीच आहे का आईवडील फक्त? मुलाला जन्म दिलेला राहतो का मुलाकडून काहीच अपेक्षा राहत नाही का? मग त्याला कारणीभूत आपलाच मुलगा आहे ना हो, ते काय सून थोडी कारणीभूत त्याला नाही. आपल्या मुलाने जर खसकन घोडा लावला किंवा बोलला का का बरं तुझे आईवडील आल्यावर तू कसं वेगवेगळं स्वयंपाक बनवती, वेगवेगळे नाश्ते बनवत्या, आजचा नाश्ता वेगळा, उद्याचा नाश्ता वेगळा, आजचं जेवण वेगळं, उद्याचं जेवण वेगळं, घरात बनवायसारखं नसलं तर बाहेरून आणून खाणं, मग का बरं आईवडिलांना चालत नाही का ते जेवण? मग याला कारणीभूत कोण आहे? आपलाच मुलगा आहे ना. तर ताई त्याला असं समजायचं का आपली कुस चांगली नाही, आपण ज्या कुशीत त्याला नऊ महिने सांभाळलं, त्याच्यासाठी काय काय त्रास काढला, काय नाही काढला, तो आपल्या जीवाला माहिती. आणि आपली कूस चांगली नाही, ते आपले भोग नशिबाचे, ते आपण आता भोगायचे. याला त्याला सांगून रडून गागून काही उपयोग नाही, काहीच उपयोग नाही त्याचावाला, काहीच उपयोग नाही. आपल्या जर डोळ्यासमोर जर आपल्या सुनाचे नातेवाईक येऊन खात्या प्यात्या राहत्या जात्या आणि आपल्याला जर ते सून मुलं विचारती नाही तर मग काय उपयोग आहे? आपलेच काहीतरी नशिबाचे भोग आहे ना ते, आपल्या नशिबाचे भोग समजायचे आपण. काही काही ठिकाणी अहो अक्षरशः सुना सासा बाहेर बसेल राहते आणि सुनाचं नातेवाईक घरात जाऊन खाऊन पिऊन बाहेर निघतं आणि ती सासू आहे दारात बसेल काम करत तिची ती सासू. जनावराला चारा टाक, पाणी पाज, हे कर ते कर, त्या सासूचं ते काम चालूच राहतं. सुनाचे नातेवाईक घरात बसून खाते का बरं? त्या नातेवाईकांना पण लाज नाही वाटत का, का तुझी सासू बाहेर काम करते का तुझा सासरा बाहेर काम करतो, मग त्यांना तुम्ही चहा द्या का पाणी द्या सांगू शकत नाही का? मग त्यांना पण मग जे त्यांनी विकत घेतलेलं राहतं ना त्या जावयाला, ताब्यात घ्यायला राहतं ना, मग ते पण काही नाही, त्या सासू सासऱ्याची किंमत नाही करते ते बी, अजिबात किंमत नाही करते ते, काहीच किंमत करते नाही. तर असं आहे का आपला मुलगा चांगला नाही तर आपण आपलं समजून घ्यायचं, आपलं नाणं खोटं निघालं सगळं, त्यांचं नाणं खरं आहे म्हणून त्यांचं चालतं आहे एवढं. असं आहे आजकाल. आता फक्त कोणी ते ज्यांना मूलबाळ नाही ना त्यांचं खूप चांगलं आहे. मी म्हणते, मी तर प्रत्येक माझ्या याच्यात भरपूर येते असेच भेटीमध्ये मूलबाळ नसलेले लोक, मी त्यांना तर खूप आधार देते. मी त्यांना म्हणते नाही तुम्ही खूप सुखी आहे, तुम्हाला कुठलंही टेन्शन नाही, कुठलं काही नाही, तुम्ही आहे तोपर्यंत तुमची मजा हजा मजा हजा सगळं करा, तुम्हाला काय खायचं लिहायचं काहीच टेन्शन नाही. तुम्हाला वाटायचं वाटसरू जरी चालला ना तो सुद्धा विचार करल का नाही गड्या यांना मूलबाळ नाही आहे, यांना काहीतरी अडचण आहे, आपण जाऊ, यांचं काहीतरी असेल अडचण ती दूर करू. तशी ज्यांना मूलबाळ आहे ना त्यांची अडचण कोणी दूर करत नाही. ते काय म्हणतात, त्यांनी मस्त कमवून ठेवले मुलांसाठी, ते कुठं आपल्याला देणार आहे, मुलांसाठी त्यांनी लय कमवून ठेवले.
करतील ना त्यांचे मुलं, कुठं जाणार आहे. आणि एखाद्याला जर समजा लईच क्यू आली ना रस्त्याने जाणाऱ्याला, का नाही रे जाऊ दे रे, त्याचं मूलबाळा त्याच्याकडे लक्ष देत नाही रे, आपण जाऊ रे, करू त्याला काही मदत असली तर करू रे, तर तिथंसुद्धा ते लेक सून शिवाय द्या त्या लोकांना, म्हणत्या याला काय गरज होती तिथं जायची, आम्ही काय मेलो का, आमच्या इकडं जाऊन डवळायची काय गरज होती याला. म्हणजे असे लोकं राहत्या, लोकं कधीही कोणाला होऊ देत नाही, असे लोकं राहत्या, स्वतः करते नाही दुसऱ्याला करू देते नाही. त्याच्यामुळं मी तर खरंच म्हणते, ज्याला मूलबाळ नाही ते खूप सुखी आहे, खूप सुखी आहे. त्यांचं हाय जीवन, हातपाय चालत्या तवर ते आनंदी राहतील, खातील पितील, त्यांनी कधीही विचार करू नये मूलबाळाचा. खुशाल आनंदात खावा प्यावा राहावा. आणि झाल्या बाई एकदा मेलेवर आहे ना, कोण नेऊन फेकीतं, कोणी जाळीतं, कोण काय करीतं, हे कोणी कोणाला पाहायला राहत नाही. तर मेल्यावर कोणी बी नेऊन टाकील त्यांना, कोणी नेऊन टाकील. पण त्यांनी खरंच मुलाबाळाची अपेक्षा करू नये आणि विचार पण करू नये, का म्हणू पण नाही का मला मूलबाळ नाही झालं, अमक्याला कसं झालं तमक्याला कसं झालं, हा विचारसुद्धा मनात आणू नये. खूप सुखी आहे ते, खूप म्हणजे खूप सुखी आहे. मनाला वाटलं तेव्हा बा गावाला जातील, मनाला वाटलं तेव्हा काही करून खातील, मनाला वाटलं तेव्हा कुठं या गावाला जायचं त्या गावाला जायचं, यात्रेला जायचं जत्रेला जायचं, जिकडं वाटलं तिकडं ढळतील ते. पण जे ज्यांना मुलं बाळं असून आहे ना, त्यांना काहींना यात्रेला जायला वेळ भेटत नाही, त्यांना कोणी पैसे देत नाही यात्रेला जायला. आणि ज्यांच्याजवळ पैसे आहेत त्यांना पण सुख नाही, त्यांना सुख नाही, त्यांचं कोणाचं काय दुखलं तर कोणाचं काय दुखलं तर नाही तर मग घरी कोणाची काय अडचण, हे म्हणतं माझ्या नाताला सांभाळायला कोण नाही, ते म्हणतं माझ्या मुलाला बरं नाही, ते म्हणतं माझ्या सुनाला बरं नाही. म्हणजे त्या नात्या गोत्यात माणूस इतकं गुरफडून जातं. तसं हे ज्यांना मुलबाळ नाही ना, मी ते म्हणते खूप सुखी आहे ते, खूप सुखी आहे, खरंच सुखी आहे ते. काही उपयोग नाही या जीवनामध्ये, काहीच उपयोग नाही. नुसतं माझं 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 करायचं आणि जीवाची झुरणं करायचं, झुरणं करायचं जीवाचं झुरणं. बघा कसा माझा व्हिडिओ वाटला, नक्कीच मला कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी.